आणि यानंतर बातमी आहे शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या वक्तव्याची. हिंगोलीचे शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर यांनी तानाजी मुटकुळेंवर जोरदार टीका केली आहे. भाजपा आमदार तानाजी मुटकुळे हे महिलांवर अत्याचार करणारे आहेत असा आरोप करत त्यांना चपलेनं मारलं पाहिजे असं वादग्रस्त विधान त्यांनी केलंय. मी क्लिप बाहेर काढली तर फाशी द्यावी लागेल असा इशारा देखील त्यांनी दिलाय.
या hingoli जिल्ह्यातल्या माझ्या मायबाप जनतेने यांना घरामध्ये येऊ देऊ नये, वाईट नजर आहे. हे घरामध्ये जर आलं तर आपल्या माय बहिणीवर वाईट नजर टाकतात. यांना चपलानं मारायला पाहिजे. तुमची एक क्लिप पण आहे, ती क्लिप दाखवता येणार नाही, कारण की या hingoli जिल्ह्यात माझ्या मायबाप माझ्या माय बहिणी राहतात आणि तुमची जर ती क्लिप आम्ही बाहेर जर काढली तर तुम्हाला फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.